श्री स्वामी समर्थ. त्या दुष्ट माणसाला स्वामींनी आपल्या सामर्थ्याची चुणूक दाखवली आणि चमत्कार असा घडला की त्या दुष्ट माणसाचे एका संपन्न व्यक्तिमत्वात रूपांतर झाले. स्वामींसारखा श्रेष्ठ अवतारी पुरुष भेटला म्हणून त्या माणसात आमूलाग्र बदल घडून आला. त्याच्या एकूणच आयुष्याचा कायापालट झाला. समर्थांची कृपा त्याला लाभली. शरणागतांना अभय देणे हे खरे तर स्वामींचे वचन होते. तो माणूस आता स्वामींसमोर हात जोडून उभा होता. स्वामींनी त्याला विचारले, काल तुझी गाय मारलीस ती कुठे आहे? तो माणूस पुन्हा थरथरू लागला, परंतु स्वामींना घेऊन तो त्या ठिकाणी गेला. सर्व लोक त्याच्या मागून गेले. समर्थ त्या माणसाला म्हणाले, तुला पश्चाताप झाला आहे असे तू म्हणालास, मग या गायीला तू आता जिवंत कर. तो माणूस ओशाळून गेला, आपण गायीला कसे काय जिवंत करणार? तो माणूस स्वामींच्या चरणांना स्पर्श करून म्हणू लागला, स्वामी, आपण कृपा केली तरच ही गाय जिवंत होईल, असे म्हणून त्याने स्वामींचे चरण धुतले. ते चरणोदक हातात घेतले आणि स्वामींचे स्मरण करीत गायीवर शिंपडले. स्वामींच्या चरणोदकाचा स्पर्श होताच गाय एकदम उठून उभी राहिली आणि स्वामींच्या जवळ येऊन हंबरू लागली. स्वामींनी गायीच्या पाठीवरून हात फिरवला. लोकांनी आनंदाने स्वामींच्या नावाचा जय जयकार सुरू केला. लोकांनी उद्घोष केला, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज स्वामी महाराज यांचा जय जयकार असो. स्वामींनी त्या गायीच्या मस्तकावर हात ठेवला. गायीने मग स्वामींना प्रदक्षिणा घातली आणि ती स्वामींच्या पाठीमागे जाऊन उभी राहिली. हे दृश्य पाहताना सर्वांना एकमुखी दत्ताचे दर्शन झाले. श्री स्वामी समर्थ.